विठेवाडी, तालुका देवळा येथील डॉ. डी.एस. आहेर इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल अँड ज्युनियर college of science या विद्यालयाच्या 12वी विज्ञान शाखेने 100% निकालाची यशस्वी परंपरा कायम राखत घवघवीत यश संपादन केले. कसमादे परिसर विकास मंडळ संचलित विठेवाडी, तालुका देवळा येथील डॉ. डी.एस. आहेर इंग्लिश मीडियम पब्लिक स्कूल अँड ज्युनियर college of science या विद्यालयाच्या 12वी विज्ञान शाखेने 100% निकालाची यशस्वी परंपरा कायम राखत घवघवीत यश संपादन केले. यामध्ये गौरी मनोज वाघ 78% गुण मिळवून प्रथम आली. अनुष्का धर्मेंद्र आहेर 77.17% द्वितीय, आदित्य जितेंद्र कोठावदे 77% तृतीय, प्राजक्ता किरण सोनवणे 76.83% चतुर्थ, तर रोहित संदीप अमृतकार 73.83% हा पाचवा आला. या विद्यार्थ्यांनी दौलत गुरुकुलच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवला आहे. सर्व गुणवंत आणि उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष आमदार डॉक्टर राहुल आहेर, सचिव कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे, संचालक प्रशांत आहेर, शाळेचे प्राचार्य बी.के. पाटील यांच्यासह उपप्राचार्य, समन्वयक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष अभिनंदन केले आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी शरद पवार, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.